मोडनिंबच्या MIDC बद्दल अनेक लोक बोलतात. अरे मोडनिंबच्या एम I D सीच्या संदर्भात अनेक प्रश्न उभे करून ही MIDC गायब करण्याचं पाप या भागातल्या लोकप्रतिनिधींनी केलं होतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ती बैठक लावली, रणजित भैया पण होता, तुम्ही शिवाजीराव पण होता, सगळेजण आले, म्हणले भाऊ आमची MIDC चोरीला गेली, आमची MIDC आम्हाला पाहिजे. MIDC ची बैठक लावली, जमिनीचा अनेक प्रश्न होते, कलेक्टर महोदयांना असं ट्रेनिंग देऊन ठेवलं होतं आणि हे करता येणार नाही, ते करता येणार नाही अशा पद्धतीची भूमिका मांडली आणि MIDC बंद करण्याचं पाप. अरे काम चालू करायला, मंजूर करायला वर्षानुवर्ष लागतात आणि मेहनत करायला लागते. आमदाराचं काम नवी MIDC करण्याचं असतं का MIDC बंद करण्याचं असतं? हा, ही MIDC बंद करण्यासाठी मेहनत करणारा गडी, त्याला साथ देणारा तुमचा खासदार. अरे ती बैठक घेतली, त्याला सांगितलं, कलेक्टरला सांगितलं ही MIDC करायला लागेल. ज्या भाषेत सांगितलं ती भाषा इथं सांगणार नाही, पण जोपर्यंत मी या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे तोपर्यंत या जिल्ह्यातलं विकास काम आणि मोडनिंबची MIDC अडवायला अजून जन्माला यायचं आहे, ही MIDC करून दाखवणार, ही MIDC मोडनिंबला करून देणार, इथं MIDC विकसित करणार. हाय दम तर अडवून दाखव, बघू कोणाकोणाचा दम आहे.